नमस्कार मंडळी, Jaya Vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की आपण ब्लाऊजवरची मापे कशी घ्यायची. आता त्याच मापावरून आपण पेपर कटिंग करणार आहे. तर माझा शोल्डर होता 11 इंच, तर 11 इंचमधलं मी हाफ 1.5 इंच करणार आहे, म्हणजे 5.5 इंच करणार आहे. हे बघा इथं. आणि आपला मुंडा होता 6 इंच. 6 इंच म्हणजे मी घेणार आहे इथे 6.5 इंच, अर्धा इंच मार्जिनमध्ये हे घेतलं. आणि गळा 2.5 इंच, पुढील गळा 7 इंच, ते 2.75 इंच घेते मी. 7 इंचाची आपली पट्टी. आणि इथे घेतला आहे मी 1 इंचाचा गोल गोल आकार. आपण इथं आता गोल आकार करून द्यायचा. असा पुढील गळ्याचा गोल आकार झाला हा. तर आपण छातीचा चौथा भाग 10.5, छातीचा चौथा भाग म्हणजे 42 साईजची ब्लाऊज आहे ही. 10.5 म्हणल्यावर 42 साईजचा ब्लाऊज आहे. अधिक 1.5 इंच. आपली पूर्ण उंची होती 15 इंच, अधिक 1 इंच वाढवून घेतला, म्हणजे इथं मी घेतला आहे 16 इंच. पेपर असं असं पाहिजे होता जरा. 16 इंच उंची घेतली आहे मी, 1 इंच वाढवून घेतला आहे यात. कंबर आहे आपली 38. आता 38चा चौथा भाग करायचा आपल्याला. तर तुम्हाला कॅल्शी न घेता टेपवरूनच 38चा चौथा भाग कसा करायचा ते दाखवते. हे बघा, 38ला ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत असं करायचं, परत असं होय करायचं. हे बघा, हे झाले आपले 4 भाग. मला म्हणजे याला चौथा भाग म्हणतात. चौथा भाग म्हणजे 9.25, 38चा चौथा भाग 9.25. हे बघा, इथं आता 9.25चं माप टाकलं आहे मी. अधिक 1 इंच टक्स, परत 1.5 इंच मार्जिन, असं 2.5 इंच वाढवून घेतले आहे मी. इथं बघा, आता एक लाईन ओढून घ्यायची. परत इथं योगपट्टीसाठी 3 इंच, योगपट्टीसाठी 3 इंच घेतला आहे.
इथं ह्या साईडला 3.5 इंच, 3.5 इंचावरनं असं राऊंड, थोडंसं राऊंड आकार द्यायचा. 3.5 इंचावरनं राऊंड आकार दिल्यावर आता आपल्याला कटोरीचे माप टाकायचे आहे. कटोरीचे माप टाकताना हे बघा, हे पेपर आहे ना, हे असं धरायचं टेप, इथं ठेवायचं ह्या साईडला. हे बघा इथं ठेवले, याचा मध्यभाग इथं आला, त्या मध्यभागातून अर्धा इंच मार्जिनसाठी घ्यायचं, म्हणजे इथं येतोय, अर्धा इंच वाढवून घेतला. इथं मी टाकणार आहे 1.5 इंच, फ्रंट बॅक बाजूला 1.5 इंच आणि फ्रंट बाजूला 1 इंच. इथून परत 2.5 इंच. आता आपल्याला काय करायचं, राऊंड शेप द्यायचं. राऊंड शेप दिला इथे, इथून कटोरीला शेप देण्यासाठी 2.5 इंच. हे बघा, मी इथे एक टेप मारून घेते लाईनिंग, म्हणजे आपला कटोरीचा हा भाग व्यवस्थित येईल. हे बघा, ही झाली आपली कटोरी. इथं योगपट्टी आली, इथं कटोरी आली, ही आपला फ्रंट बाजू. आता कटिंग करून घेऊया याला. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे बघा. आता इथे मी सगळे कटिंग करून घेतले आहे. आता हे आपण मधला पेपरचा कटिंग भाग कापून घेऊया. हे बघा, हे आपला फ्रंट बाजू निघाला आणि ही बॅक बाजू निघाली. आता या बॅक बाजूमध्ये अजून एक काम आहे आपल्याला, थांबा तुम्हाला तोपर्यंत ही कटिंग करून दाखवते. आता ही झाली आपली फ्रंट बाजू तयार. आता ही तयार पट्टी आहे आपली, ही तयार पट्टी आहे. आता आपण एक्स्ट्रा कटोरी कापणार आहे ही. आता आपण बॅक बाजू कापूया. बॅक बाजूमध्ये आपण अर्धा इंच कमी करायचं. इथे आपण अर्धा इंच कमी करणार आहोत.
गळा आपला आहे 9, गळा आहे 11 इंचाचा, 11 इंचाचा गळा आहे.
मम्मी फ्रेंडचा चष्मा दिलीस काय ग?
होय.
कोणावर मावशीकड?
हो, खाली 3 इंच, इथं 1 इंचासाठी सेप देणार आहोत गळ्याला. ही जी अर्धा इंचाची आपण पट्टी एक्स्ट्रा घेतली होती ती कटिंग करणार आहोत. गळ्याचा सेप. ही आपली बॅक बाजू तयार झाली. आता बाही, घेणार आहोत. बाहीला बघा इकडं माझ्या इकडं असं आहे, बंद बाजू पलीकडे ठेवली मी. आपली छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग 10.5 इंच अधिक अडीच, नाही सॉरी अधिक नाही, सॉरी इथे 2.5 इंच, इथं 10.5 इंच. आपले बाही उंची होती 6, म्हणजे आता इथं घेणार आहोत आपण 1.5 इंच. साधा ब्लाऊज असेल तर फक्त आपण बिना अस्तरचा असेल तर 1.5 इंच वाढवायचे आणि अस्तरचा असेल तर फक्त 1 इंच वाढवायचं. इथं बाही खोल देण्यासाठी 3 इंच. आपला दंडघेर आहे किती आहे दंडघेर 6.5 इंच, थोडक्यात जरासं जास्त आहे, 6.75 इंच दंडघेर आहे, 6.75 इंच अधिक 1.5 इंच. इथं आपण खोल देण्यासाठी 1.5 इंचाचा वापर करायचा. हा कोपरा ते हा कोपरा, हे बघा हा कोपरा ते हा कोपरा एक लाईन मारून घ्यायची आणि मध्ये जिथं मध्यभागी येतं तिथं डॅश करायचा आणि या दोन्हीच्या मध्ये पाऊण पाऊण इंचाचं अंतर. आता आपण बाहीला सेप देऊन घ्यायचं.
तुम्हाला जसं जमते तसं सेप द्या. मी तर असं पेपर फिरवते, दोन्हीकडे सेप द्यावं असं माझं. झाली आपली बाही कटिंग करून घ्यायची. आता पहिला बाहेरील भाग कटिंग करून घ्यायचा, नंतर आतील भाग म्हणजे फ्रंट भाग. दोन्ही भागांमध्ये 0.75 इंचाचा अंतर पाहिजे. बघा आपली बाही तयार आहे. आता कटोरी पहिला जी आपण कटोरी पेपर कटिंगमध्ये केली होती त्याला कट मार्कर आखून घ्या, पूर्ण पूर्ण आखून घ्यायची अशी. हे झालं, आपण पूर्ण आखून घेतलेली आहे. आता या साईडून 1 इंच वाढवणार आहोत आणि या साईडून 1 इंच वाढवणार आहोत. आता यांना सेप देत जायचं, कटोरीला सेप द्यायचं. बघा असं पूर्ण पण गोल द्यायचं नाही इथं, तर जराशी सरळ रेष यायला पाहिजे. आता इथं आले 9 इंच, 9 इंचाच्या मध्यभागी घेतला, तिथून खाली 1.5 इंच, इकडून एक रेष घेतली आणि इकडून एक रेष घेतली. या रेषांना काही मापं नसतात. आणि इथं आपण ऑलरेडी घेतला होता, या गळ्यापासून अर्धा इंच जरासं पुढं घ्यायचा, इथून आणि सेप द्यायचा गळ्याला, व्यवस्थित सेप द्यायचा. ही झाली आपली कटोरी तयार. मी कटिंग करून दाखवते तुम्हाला.
आपला 42 साईजचा ब्लाऊज कटिंग झालेला आहे. ही आहे कटोरी, ही बॅक बाजू आहे, बॅक साईडची आहे, ही फ्रंट साईडची आहे आणि ही आहे आपली योगपट्टी. अशा रीतीने 42 साईजचा आपला पेपर कटिंग तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.